रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला सोमवार विशेष शिवशंभू शंकराचे एक आगळे वेगळे नवीन भजन ऐकवणार आहे. भजन तुम्हाला आवडेलच, खूपच ठेक्यात आहे. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. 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 पहिले स्टेशन आलं आनंद, पहिले स्टेशन आलं आनंद. भजनाचा मला लागला छंद, भजनाचा मला लागला छंद. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. दुसरे स्टेशन झालं समाधान, दुसरे स्टेशन झालं समाधान. करीन जीवनाचं कल्याण, करीन जीवनाचं कल्याण. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. तिसरे स्टेशन आधी शांती, तिसरे स्टेशन आधी शांती. जीवाला मिळाली विश्रांती, जीवाला मिळाली विश्रांती. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. चौथे स्टेशन ज्ञान झाले, चौथे स्टेशन ज्ञान झाले. काम क्रोध माझे पळून गेले, काम क्रोध माझे पळून गेले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. पाचवे स्टेशन मोक्षाचे, पाचवे स्टेशन मोक्षाचे. सार्थक झाले जन्माचे, सार्थक झाले जन्माचे. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले. हर हर महादेव बोलले, शिवनामाच्या गाडीत बसले.